Kashmir, जिथे निसर्गाची सुंदरता स्वर्गाची आठवण करून देते, पण त्या स्वर्गात मंगळवारी जे घडलं ते काळजाला हादरून टाकणारं होतं. बैसरन, ज्याला छोटं स्वित्झर्लंड म्हटलं जातं, तिथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार केला आणि सव्वीस निष्पाप पर्यटकांचे प्राण घेतले. बावीस एप्रिलच्या दिवशी दुपारी अडीचच्या सुमारास पहलगामच्या बैसरन भागात पर्यटक आनंदाने निसर्ग अनुभवत होते. पण त्या आनंदाला काळाकुट्ट सावली पडली, जेव्हा लष्करी गणवेश घालून आलेल्या चार दहशतवाद्यांनी अचानक गोळीबार सुरू केला. या हल्ल्यात वीसहून अधिक जण जखमी झालेत आणि मृतांमध्ये महाराष्ट्र, कर्नाटकसह अनेक राज्यातील नागरिकांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील डोंबिवली, पुणे आणि पनवेलमधील नागरिकांचा मृत्यू या हल्ल्यात झाला आहे. डोंबिवलीचे संजय लेले, हेमंत जोशी आणि अतुल मोने या तिघांचा मृत्यू झाला. संजय लेले यांचा मुलगा हर्षल जखमी झाला आहे. तसेच पुण्यातील पाच जणांचं एक कुटुंब त्या ठिकाणी फिरायला आलेलं होतं. असावरी जगदाळे, प्रगती जगदाळे, संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे आणि संगीता गाबोटे हे सध्या काश्मीरमध्ये फिरायला गेले होते. अनंतनाग जिल्ह्यातील एका वेलीत त्यांनी पारंपरिक काश्मीरी पोशाख परिधान करून फोटो काढत होते आणि त्याच क्षणी संकट अचानक समोर आलं. दहशतवाद्यांचा एक गट तिथे पोहोचला आणि त्यांनी पर्यटकांची नावं विचारायला सुरुवात केली. त्यानंतर केंद्र सरकारबद्दल आणि पंतप्रधानांबद्दल काही वादग्रस्त वक्तव्य करत त्यांनी गोळीबार सुरू केला. या गोळीबारात कुटुंबातील दोन पुरुषांना लक्ष्य केलं. तसेच एका पुरुषाला तीन गोळ्या लागल्या असून त्याची स्थिती गंभीर आहे, तर दुसरा देखील गंभीर जखमी आहे. या हल्ल्यात पुण्यातील इतर पर्यटकसुद्धा जखमी झालेत. सध्या त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. तसेच या घटनेमध्ये पुण्यातील कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे या दोघांचा गोळीबारात मृत्यू झाला आहे. पनवेलचे दिलीप भोसले या हल्ल्यात ठार झालेत. तसेच त्यांच्यासोबत असलेले सुबोध पाटील गंभीर जखमी आहेत. तसेच कर्नाटकमधील शिवमोगा जिल्ह्यातील मंजुनाथ राव त्यांच्या पत्नी पल्लवी आणि मुलासोबत काश्मीरला आले होते. एक व्हिडिओ समोर आला आहे, त्यात हे जोडपं काश्मीरच्या सौंदर्याचं कौतुक करताना दिसते. पण काही वेळातच दहशतवाद्यांनी मंजुनाथ यांच्यावर गोळ्या झाडल्या. यानंतर पत्नी पल्लवी यांनी स्वतः सांगितलं की मलाही मारा, पण दहशतवाद्यांनी त्यांना मारलं नाही. त्यांनी फक्त एकच सांगितलं, पंतप्रधान मोदींना जा आणि हे सगळं सांग. हल्ल्यातून बचावलेले काही पर्यटक सांगतात, ते त्यांनी मुस्लिम आहे का, धर्म कोणता विचारला, तसेच नाव विचारलं आणि काही क्षणातच त्यांनी पुरुषांवर गोळ्या झाडायला सुरुवात केली. महिलांना त्यांनी जाणीवपूर्वक सोडलेलं आहे. या हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे. प्रश्न उपस्थित होतोय, पर्यटक आता कुठे सुरक्षित आहेत? दहशतवाद्यांनी स्वर्गात नरक उभा केला, निर्दोष जीव गेले, कुटुंब उद्ध्वस्त झाली. हे फक्त एक हल्ला नाही, ही एक भीषण आठवण आहे की शांततेसाठी अजून लांबचा मार्ग बाकी आहे. काश्मीर पुन्हा हसण्याने भरून निघो, पण त्याआधी अशा क्रौर्याला थांबवणं आवश्यक आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Banva Banvi या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे.